उदगीर तालुक्यातील धडकनाळ बोरगाव येथे रात्र व दिवसभर झालेल्या मुसळधार पावसाने बोरगावास तळ्याचे स्वरूप आले असून येथील लोकांना जगणे अवघड झालेले आहे. या परिस्थितीकडे प्रशासन तात्काळ लक्ष देऊन मदत करण्याची मागणी गावकऱ्याकडून होत आहे.
सरळीकरण मुळे तर एवढं चालेल डायरेक्ट.
एकतर अचानक पहिले.
या ठिकाणी मी नदीच्या पात्राच्या बाजूला आहे. बोरगावचा पूर्णपणे या ठिकाणी संपर्क तुटलेला आहे. लाईटचे पोल, डिप्पी, जीवितहानी, वित्तहानी पूर्णपणे बोरगावला चारी बाजूनं पाण्याने या ठिकाणी वेढलेलं आहे. तरी माझी प्रशासनाला अशी विनंती आहे की प्रशासनानं ताबडतोब येऊन या ठिकाणी पंचनामे करून आमच्या गावला या ठिकाणी सहकार्य करावं. जमिनीमध्ये या ठिकाणी मोठमोठे दगड येऊन पडलेले आहेत, जनावरे वाहून गेले आहेत, बरेच माणसंसुद्धा या ठिकाणी वाहून गेलेले आहे, पूलसुद्धा वाहून गेलेला आहे आणि टेम्पो, गाड्या वगैरे असं सर्व प्रकारचं या ठिकाणी बरीच अशी नुकसानी झालेली आहे. तरी माझी प्रशासनाला अशी विनंती आहे की त्यांनी ताबडतोब या ठिकाणी येऊन आम्हाला जे गोष्टी आवश्यक आहेत ते त्यांनी येऊन आम्हाला पुरवावं, अशी माझी प्रशासनाला विनंती आहे.